आज दिनांक 7 ऑगस्ट 2025 ला माननीय माजी आमदार श्री सुधीरभाऊ पारवे तथा महाराष्ट्र खाटीक समाज विकास संघटनेचे अध्यक्ष माननीय श्री विनायकरावजी दुर्गे तसेच माननीय श्री रामदासजी धनाडे यांच्या नेतृत्वाखाली तथा सर्व श्री मुरलीधरजी दुर्गे, विकी धनवटे, रामेशजी ढोके, राजूभाऊ येलरकर, नंदू दुर्गेकर, राजू लारोकार, बंडूजी पारवे, अरुणभाऊ डोईफोडे, विशालजी लारोकार, विजय मदने, संजय डोईफोडे, श्रावण डोईफोडे, हेमंत ढोके, पंकज गुजर व इतर वरिष्ठ कनिष्ठ समाज बांधवांनी अर्जुन खोतकर यांचा निषेध करून त्यांच्या विरोधात निदर्शने करण्यात आली. माननीय जिल्हाधिकारी नागपूर तसेच माननीय पोलीस कमिशनर नागपूर, नागपूर विभाग नागपूर यांना आमदार अर्जुन खोतकर जालना यांनी खाटीक समाजाला बेताल वक्तव्य करून व जाणीवपूर्वक जातीवाचक उल्लेख केल्यामुळे खाटीक समाजाच्या अत्यंत भावना दुखावल्या गेल्या असल्याने या आमदारांवर कठोरपणे कारवाई व्हावी व ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून अटक करण्याबाबतचे नागपूर येथील समाज बांधव मोठ्या संख्येने मोर्चात सहभागी होऊन निवेदन देण्यात आले. अर्जुन खोतकर यांच्यावर तात्काळ SC/ST अत्याचार प्रतिबंधक अधिनियम 1989 व भारतीय दंड विधानातील संबंधित कलमानुसार त्वरित गुन्हा दाखल करण्याकरिता शासनाने व प्रशासनाने त्वरित दखल घेऊन कारवाई करण्यात यावी, अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व खाटीक समाज चिडून उठेल व तीव्र आंदोलन करेल. याला सर्वस्वी शासन प्रशासन जबाबदार राहील, असं आव्हान माननीय श्री सुधीरभाऊ पारवे, श्री विनायकराव दुर्गे, श्री रामदासजी धनाडे, श्री रमेशजी ढोके, श्री गजानन गायकवाड, मुरलीधरजी दुर्गे, अरुणभाई डोईफोडे यांनी केले. या देशात लोकशाही आहे हा आमदार हे विसरून लोकशाहीत लोकांनी केलेला, लोकांसाठी निवडून दिलेला विधानसभेचा प्रतिनिधी आहे. या प्रतिनिधीला निवडून आणण्यात खाटीक समाजाचा फार मोठा वाटा आहे, याची जाणीव न ठेवता या वात्रट आमदाराने असे बेताल वक्तव्य करावे, याला खाटीक समाज कसे माफ करतील? तसेच माननीय राज्यपाल, माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री यांना आमदारांना त्वरित कारवाई करून आतापर्यंत आम्हा खाटीक समाज बांधवांना खऱ्या अर्थाने न्याय मिळवून द्यायला पाहिजे होता, असे झाले नाही. जोपर्यंत समाज बांधवांना न्याय मिळवून दिला जाणार नाही, तोपर्यंत उपोषणाचे माध्यमासारखे उपाययोजना म्हणून तीव्र आंदोलन करण्यात येईल, अशी शासनाने दखल घ्यावी. CT India News साठी प्रतिनिधी अरविंद मदने, काटोल.
नागपूर खाटीक समाजाच्या विविध संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून, नागपूर ग्रामीण च्या खाटीक समाजाच्या बांधवांच्या माध्यमातून आज मान्य जिल्हाधिकारी महोदयांना समाजाच्या वतीने निवेदन दिलेलं आहे. निवेदन असं आहे की आमदार अर्जुन खोतकर यांनी समाजाविषयी, खाटीक समाजाविषयी अभद्र असं वक्तव्य केलेलं आहे. त्यांनी एका वृत्तवाहिनीच्या माध्यमातून राजकीय वादविवाद कार्यक्रमात खाटीक समाजाबद्दल अभद्र वक्तव्य केलं. ते असं केलेलं आहे की बोकड खाटकाकडे गेल्यावर खाटीक त्याला चांगल्या खाद्य खाऊ घालतो व त्यामुळे बोकड खुश होतो, पण वेळ आल्यावर खाटीक त्या बोकडाच्या गळ्यावरती सुरी चालवतो. अशा खाटकापासून सावध राहा. खाटीक समाजाबद्दल अशा पद्धतीने एक अनुभवसंपन्न आमदारांनी, लोकप्रतिनिधी असं वक्तव्य करणं हे संयुक्तिक नाही आहे. परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जेव्हा 125वी जयंती आपण साजरी केली की समाजातल्या सगळ्या लोकांना एकत्र करण्याची भूमिका, एक संघ झाला पाहिजे समाज, सगळे समाज बांधव गुन्ह्या गोविंदाने या देशामध्ये वास्तव्य करू शकले पाहिजे, राज्यामध्ये वास्तव्य करू शकले पाहिजे, अशी भूमिका सरकारच्या माध्यमातून घेतल्यानंतर एक समाजामध्ये असणारा आमदार, लोकप्रतिनिधी एका समाजाबद्दल असं वक्तव्य करतो म्हणजे समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करतो, हे बरोबर नाही आहे. आम्ही खाटीक समाजाच्या वतीने महाराष्ट्रातल्या तमाम खाटीक समाज बांधवांच्या माध्यमातून, नागपूर शहरामधील संपूर्ण खाटीक समाज संघटनेच्या माध्यमातून, नागपूर ग्रामीण खाटीक संघटनेच्या माध्यमातून, सगळ्या तमाम खाटीक समाज बांधवांच्या माध्यमातून आमदार अर्जुन खोतकरांचा निषेध करतो. आणि अशा पद्धतीने आगामी काळामध्ये कोणत्याही लोकप्रतिनिधीने, कोणत्याही समाज बांधवांनी कोणत्याही समाजाबद्दल असं अभद्र वक्तव्य करता कामा नये. अर्जुन खोतकर जर वारंवार अशा पद्धतीने करत असेल तर हा तमाम महाराष्ट्रातील खाटीक समाज हा रस्त्यावर उतरून आंदोलनाची भूमिका करेल. आगामी काळामध्ये राज्यव्यापी हे आंदोलन करून अशा अभद्र वक्तव्य करणाऱ्या, समाजाचे अपमान करणाऱ्या या अर्जुन खोतकरावरती कारवाई निश्चित झाली पाहिजे, ही पण मागणी आम्ही याच्यात केली. पण समाजातून किंवा प्रशासनातून, सरकारकडून जर कारवाई झाली नाही तर समाजाचे लोक रस्त्यावर उतरून त्या पद्धतीने त्यांच्यावरती निश्चित समाज कारवाई केल्याशिवाय राहणार नाही, हे खऱ्या अर्थाने समाजाचं या ठिकाणी या निवेदनाच्या माध्यमातून वक्तव्य केलेलं आहे.
आमदार अर्जुन खोतकर मुर्दाबाद, आमदार अर्जुन खोतकर मुर्दाबाद, मुर्दाबाद, आमदार अर्जुन खोतकर मुर्दाबाद.